नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने ऐतिहासिक विभाज्य मिळवलं असून आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन झाले. दरम्यान यानंतर आता राजकीय हालचालींना वेग आलाय. भाजप राज्यात ऑपरेशन लोटस राबवण्याची शक्यता सूत्राकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यातील राजकीय भूकंपाबाबत सूचक विधान केलं आहे. काँग्रेसचे नेतृत्व आपल्या खासदारांना सांभाळण्यात कमी पडत आहे, त्याचमुळे काँग्रेसच्या काही लोकांमध्ये अस्वस्थता पुढे होणार आहे, अशा प्रकारचं विधान बावनकुळे यांनी केलं आहे. बावनकुळे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात मात्र चर्चेला उधाण आलं आहे. ऑपरेशन लोटस राबवण्यात विचारलं असता तर बावनकुळे म्हणाले, काँग्रेस पक्ष अस्वस्थ आहे. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने काही खोटारडेपणा केला, ज्यामुळे त्यांना काही प्रमाणात मतं मिळाली. पण काँग्रेसच्या काही नेत्यांना आणि खासदारांना वाटतं की काँग्रेसमध्ये राहून पुढे त्यांना भविष्य नाही. त्यामुळे काँग्रेसचे अनेक नेते आम्हाला भेट देतात आणि त्यांचं दुःख आमच्यासमोर व्यक्त करतात. काँग्रेसचं नेतृत्व निवडून आलेल्या खासदारांना सांभाळण्यात कमी पडतंय. काँग्रेसचं आपल्याला खासदार आणि आमदारांचे दुर्लक्ष होतंय, त्याचमुळे काही लोकांमध्ये अस्वस्थता आहे. पुढे काय होतंय बघूयात. तसेच काँग्रेसला त्यांची माणसं नीट सांभाळता येत नाही. आम्हाला ऑपरेशन लोटस करायची गरज नाही. हे महाविकास आघाडीचं अपेक्षा होती. त्याच लोकांना आम्हाला सांगतात की त्यांचे नेते भेटत नाही, निवडून आलेले लोकांना ते भेटत नाही आणि महाविकास आघाडीत सर्वच पक्षात अस्वस्थ आहे. निवडून आल्यानंतर मतदारसंघातील जनतेला न्याय द्यावा लागतो. तिकडे एकदा निवडून आलेले की 5 वर्ष कोणी त्यांना विचारत नाही. निवडून आल्यानंतर लोकांसाठी काम करावे लागतात. मतदारसंघातील लोकांना न्याय द्यावा लागतो. त्यासाठी जे पाठबळ पाहिजे ते पाठबळ त्यांना मिळत नाही. त्यामुळे काही लोक पक्षावर प्रचंड नाराज असल्याचं बावनकुळे यांनी खळबळजनक वक्तव्य केलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.